आता ही नवरा भावाला घुलतोय. घुलतोय भावाला आता ही नवरा. काय करायचं या नवऱ्या पुढं? किती टकूर आपटो, किती सांगू, किती काय करू, आ तरी नवऱ्याचं काय, नवरा सोडनाच. हा, मला ही करायचंय आणि ती करायचं आहे. आ आणि आता काय, आता दिरानं काय धरले, आता घराचं सोडायचं आणि जमीन वाटप करून घ्यायचं. आ म्हणजे जमीन वापट करून घ्यायचा आणि घर सगळं स्वतः बायकवायचं. आ आणि नवरा म्हणतो होय. काय ह्या नवऱ्याच्या पुढं टकूर आपटाव का टकूर? आ आपलं नाही धड शान, दुसऱ्याला काय येईल कड म्हणल्या नाही का? आ पाक जेड्यागत नवरा एक करायला लागलाय सारखं हीच जमीन आणि जमीन जमीन. आधी घर वाटप करा म्हणती या, घराचं तुम्ही नीटनीटकं करा. आ जमीन करून परत भावानं जमीन घेतली, मसर घेतली, मग काय सगळंच गेलं, हरभरा गेलं, हात कोरडत जायलं मोकळं. आ मग परत घर वाटप करून देणार नाही ती. ही गॅरंटी आहे माझी बादरणीची. आ मी बोलती तीच खरं होतं, मी कवाच खोटं बोलत नाही. आणि एक एक शब्द परत वेळ निघून गेल्यावर नवऱ्याला आठवतं. आ आता असंच होणार आहे. भाव आता तुमचा काय करणार, घेणार आधी गोड बोलून जमीन स्वतःच्या नावा करून घेणार, परत मसरं घेणार, हळूहळू शरडाचं पैसे काढून घेणार, हा हळूहळू परत आता काय करणार, गाडी नावा करून घेणार आणि घराचं परत बघू पुढच्या वर्षी परत बघायला. आता लय पैसे झाले बाबा, आता आता लय कोर्टात पैसे गेलं असं म्हणणार भाव तुमचा. परत काय करणार, सगळंच गेलं मग. अगा मसरं गेली, पैसे गेलं, गाडी गेली, जमीन गेली, मग राहिलं काय? आ मग परत काय राहिलं? घर राहिलं. आणि घर तर शेवट तुम्हाला मरेपर्यंत वाव एकत्र कधी ही नावच करून देत नाही, मी गॅरंटी देते. त्यांचं गोड बोलून कार्यक्रम करतात ती. आ टप्प्यात आलं नीटनीटका कार्यक्रम करायचा आपण सकट. म्हणून मीच म्हणते आधी तुम्ही घ्यायचा असेल तर शहाणा असेल तर घर नावा परत अगोदर करून घ्या, परत जमीन करू. जमीन काय पळून चालली आहे का? आ ती काय म्हणते ती आधी जमीन करायची आणि परत घर करायचं नाव, परत नावा घर करून देणार नाही भाव तुमचा. ही गॅरंटी देते मी, मी देते गॅरंटी. नाही कोणी बघ खोटं बोलू द्या, पण मी खरंच ना बोलती. आ अहो ह्यांचं नखरं मला सगळं माहिती आहे, किती स्वार्थ साधते ती, किती नाही ती माणसं, मला सगळं माहिती आहे. मी लय हुशार आहे. हा त्यांना काय वाटतं दोन पावसाळ मी कमी खाल्ल्यात आहे, पण तुमच्या पुढचं ज्ञान आहे मला बी. हा मला काय तसलं कळत नाही एवढं ह्यातलं, पण कसं माणूस करणार आहे, नेमकं काय काय करेल माणूस, हे सगळंच मला कळतं, कळलं का? म्हणून ती काय करणार, जुनी खोली परत आपल्याला देणार, किचन स्वतःला, नवी खोली स्वतःला, हॉल स्वतःला. मग तुला मान्य असेल तर कर ना भाऊ, नाही बस बोंबलत. अशी वेळ येणार आहे तुमच्यावर. हा, तुमचं कसं आहे, जनावर राखायचे यायचं. आता जनावर एवढ्या दिवस राखली तुम्ही, आता त्यातली वाटणी मागते ती. बघा बघा, याच्यावरनं सुधरा जरा. आता गाडी तीच चालवते ती, गाडी तीच फिरवते ती, गाडीतनं तीच बसते ती. तुमच्या नावावर फक्त गाडी, तर त्यांना खटकाय लागलं. आता स्वतःच्या नावावर गाडी करून घ्यायची. एवढं तरी बुद्धीत आपल्या थोडं तरी समागलं पाहिजे. काहीतरी आपल्याला कळलं पाहिजे, आहे का नाही? बराबर आहे का नाही? मी बोलते ते खरंच आहे, पण हे असं करणार म्हणजे करणार. काय करणार, आधी जमीन करून घेणार नाव, परत म्हणणार मसरं वाटप करू, परत म्हणणार शर्टाचं पैसे दे, नाहीतर गाडी नाव करून दे. कुठलं दोन्हीतलं परवडतंय सांग. 80,000 शर्ट इकली सगळी, 80,000 80,000 म्हणते ती, तर त्यातलं एक बोकाड आणि दोन शेळ्या ठेवल्यामुळं आम्हाला फक्त फक्त ना फक्त 50,000 रुपये आलेले आहेत. त्या तीन एक बोकाड जर मोठं होतं ते बोकडाचं 20,000 रुपये धरत होते, कळलं का? शेरडं दोन फुकाट गेले गेली आमची, का करायचं? फक्त 50,000 रुपये दिले ते बिचाऱ्याने, आणि 30,000ला काहीच नाही. 60, 70, 80, 30,000, 20,000चं बोकाड आणि 10,000ची शर्ट यानं वाटप केली, म्हणजे धीरानं घेतली. सगळी म्हणजे ते 80,000 दिलं, 80,000 दिलेलं नाहीत, 50,000 दिल्या तर मी खरं म्हणून सांगते. हा आ आणि मला खोटं बोला येत नाही, आणि माझ्या आईबापांनी शिकवलं नाही मला खोटं बोल म्हणून. मी खरं आहे तीच बोलते, आणि मेन मुद्दा खरंच आहे, कारण सगळी ठरवली होती तेव्हा 80,000 ठरवले, मग परत दोन शेळ्या आणि एक बोकड काढल्यावर पैसे ती कमी करणार का जादा वाढवणार, एवढं मला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जिती म्हणताय 80,000 गबाळ दाबला 80,000, कशाच 80,000 व एक बोकड आणि दोन शर्ट घेतली. एवढ्याच पैसे कोण देतंय?
एवढी शर्ट ठेव, दोन शर्ट आणि एक बोका ठेवल्यावर 80,000 दिल का? ती येड लागले का त्या बिचाऱ्याला द्यायला? आ 50,000 रुपये दिल तर तेवढ्याच. तरी पण जाऊ दे जाऊ दे, तारा ही केलं ते 45 म्हणत जा. ह्यांनी पाच कस तरी इवळून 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 ती दिलं तेवढं पाच तर बिचारे. आ आणि म्हणते ती काय 80,000 आल्या तर गबाळ दाबलं यान. कशाचं गबाळ? आम्ही गबाळ दाबलं नाही लोकासारखं. लोकांनी आमचं गबाळ लय दाबलं, लय म्हणजे लय अफाट दाबलं. आ तरी बी अजून स्वार्थच आहे. गाडी नाव करून घ्यायची, गाडी स्वतःच फिरते ती, आणि ती बी आता भावाच्या नावावरची गाडी स्वतःच्या नावावर करून घ्यायची. बघा बघा किती स्वार्थ आहे बिचाऱ्याला. आ कुठं ठेवायचंय मरताना? इथंच सगळं ठेवून जायचं आहे, तरी बी स्वार्थच आहे. आ घर तुम्ही सगळी घेतली चारीच्या चारी खोल्या, तरी बी मरताना तुम्हाला हिथंच ठेवून जायचं आहे का वर घेऊन जायचं आहे असं हातावर धरून? आ का घरात राहायचं? काय किती माणसानं स्वार्थ साधावा? हो, एवढा स्वार्थ साधूनी सगळं भावाकडून होतंय तवड करून घेतलं गोड बोलून. आ आणि म्या लय तुला चारलं आणि लय खायला घातलं, खायला घातलेलं माप. आणि एवढी त्यानं कामं केलेली भावानं कुठे गेली? आ तुम्ही बोंबलत फिरायचा, भाव काम करत नव्हता इथं. जनावर सांभाळायचा, लेकरं सांभाळायचा, घराचं इथं बघायचा. मी काम करत नव्हती आणि मी करणार बी नव्हती आणि करत बी नाही आणि अजून बी मी करत नाही. एकत्र मला काय राहायचंच नाही. वाहिलंय ना तीच बरं आहे. हा. लय बरं आहे. दुसऱ्या चंदा उपसाय कुणाच्या बापानं सांगितलंय ग बाया? आ काम कर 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 करायचं आणि परत म्हणायचं म्या केलं आणि माझ्यामुळं झालं. आ घर म्या बांधलं म्हणून झालं, आता 9 लाख रुपये झालं, 4.5 लाख रुपये टाक. आ असलं कुठं असतं काय बोलणं? भावाकडून होतंय तवर करून घेतलं सगळं गोड गोड बोलून, आणि आता काय होतंय? आ नको वाटतंय, टोचतोय आता भाव. आ भावाच्या अंगावर काय यायचं आणि भाव मोठा आहे ह्याचं सकट भान ठेवायचं नाही टकुरीत. आ भावाला आरतुर बोलाय, आरतुर बोलू द्या, पण महागारी अंगावर जाऊन जायची कुठं पद्धत आहे? मोठा आहे शेवटी बाप भाव. आ माणूस म्हणतं काय बाप मेलावा आणि मोठा भाव हे करावा उरावा. आ तरी ह्या माणसाला अक्कल नाही.